आपण चाकण बाजारात आलो. सगळ्यांना नमस्कार भावांनो. आपण आता चाकण बाजारात आलोय. आता चाकण बाजाराच्या पहिल्या गेटला उभं राहिलोय. त्या गेटचं तुम्हाला कमानचं पूर्ण नाव सांगा, बाजारचं पूर्ण नाव काय आहे काय नाही ते बी तुम्हाला कमानीवर लिहिले ते बी कळत. आणि इथं बघू आता नवीन नवीन काय बघायला भेटतील. आज खूप दिवसात आपण विजिट मारले आहे चाकण बाजारात. गेट आहे बघा. हे पहिला गेट आहे चाकणचं. पूर्ण नाव कृषी इथे पण बाजार हा पहिला गेट आहे. असा बाजार आहे बघा, नाव नाव दिसतंय का बघा. हे बाजाराचं नाव आहे. हा पहिला गेट आहे बाजाराचा आणि आजूबाजूचा बघा, असे अशा प्रकारचे बकरे येतात. किती वेळ आहे भाई? अशा प्रकारचे बाजारात हे पहिले गेट आहे. गेट बंद, पहिलं गेट आहे. विकायला आलेत. आपण असे चाकण बाजारात येतात. बघा, क्वालिटी बघा सोजतची. बाय सारखं थोडं बघा क्वालिटी, लांबलचक बकरी. हे बँटम ब्लॅक मध्ये बँटम बघा, फुल ब्लॅक मध्ये बँटम आहे. एक सोजत है. भाई, इसका डिटेल बताओ और आपका नंबर भी बताओ.
हाँ भाई, ये देखो भाई, ये सोजत क्रॉस पतीरा है, आठ दांत पे है. वो सोजत क्रॉस हैदराबादी है, वो भी आठ दांत पे और वो बेंटम है. 9834612047.
शुक्रिया भाई. अशा प्रकारचे पिल्ले येतात भाऊ काट्यावर. घेऊया ना भाऊ. अशा प्रकारचे वाटेवाडे येतात. हो, काय काय नाही. बघा पिल्ले असे असे चांगल्या क्वालिटीचे पिल्ले येतात पाळण्यासारखे.
खूप. हा. नमस्कार दादा, हे बघा दोन पाटे का बोकडे भाऊ?
बोकडे बोकड.
दोन्ही बोकडे.
दोन्ही बोकड आहेत. हे सगळे आपलेच बोकड आहेत.
हे तुमचेच बोकडे का सगळे?
दर्शन खंडागळे. आम्ही घोडेगावचे. बोकड आणले. हे बोकड आणले ते.
काय पट्टीने दिले?
हे 3.5 दिले ते, 20 कळले ते. हा, लांब कानाचे कळले.
काय म्हणजे आज
आजचं मार्केट असे पाळणाऱ्याला चांगले. हा हा, काठेवाडी ओरिजिनल क्वालिटी काठेवाडी. 80 80 34 26 57, 80 80 34 26 57.
ठीक आहे दादा, thank you. आज काय एवढं मार्केट तर दिसत नाही सकाळचं, बघू तरी पण आपण हळूहळू हळू कव्हर करत आहे, थोडं थोडं हळूहळू कव्हर करेन. बघू आज सर काय कसं मार्केट बघू आपण. पण आपण खूपच सकाळचं हे कॅप्चर करत आहे व्हिडिओ. अशा प्रकारचे बकरे येतात सगळे, बघू आपण काय काय नाही.
अशा प्रकारचे बच्चे येतात. हा मेंढराचा बाजार आहे. एका साईडला बकऱ्यांचा बाजार असतो, एका साईडला मेंढरांचा बाजार असतो. बघा, हे मेंढराचा पूर्ण पट्टी ह्या साईडला मेंढराची आणि त्या साईडला पूर्ण बकऱ्यांचा बाजार आहे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बापू बाळू केसकर.
कुठनं आले?
आम्ही आता जुन्नरवरून आलो.
जुन्नरवरून आला. आज मेंढराचे बच्चे आणलेत का दाखवायला?
हो, आणले.
काय रेटने, काय पट्टीने?
आता हे यांना दूध नाही आपल्याकडे म्हणून आपण आणले. आता हे कमी याच्यात विकतात, 2-3 हजार रुपयाने प्रति.
हे किती दिवसाचे आहेत काय सांग? किती दिवसाचे?
हे आता 8-8 दिवसाचे.
किती दिवसाचे?
8-8 दिवसाचे.
8-8 दिवसाचे.
8-8 दिवसाचे.
हां हां.
मोठाले काही महिन्याचे.
काय किंमत सांगितली बच्च्यांची?
आता हे बारकाले बच्चे 2-2.5 हजारांनी विकतात. आता हे लोक पाळायला नेतात त्यांना.
हां हां हां.
आणि हे मोठाले कटिंगला जातात.
सकाळपासून कोणी मागितलं का?
मेंढी गावडीची रे.
सकाळपासून मागितलं कोणी?
हो, मागितलं ना.
काय रेटने मागितलं का अंदाज?
हे बारकाले
आम्ही म्हणतो दे 8,000, तो दिले का मग?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुमचा एकदा नंबर सेंड करा, नंबर सांगा ना तुमचा.
बोल की.
90 11 64 13 74.
हां. हां हां. ठीक आहे, ठीक आहे. या दादांकडे अशी मेंढराची पिल्लं भेटतात पाळायसारखे. तर या दादांना बाजारात येऊन यांना भेटा. धन्यवाद दादा.
आता आपण हे अशा पाठी बघतोय, हे व्यापाऱ्यांचे, आपण व्यापाऱ्यांच्या मुलाखत घेऊ. ही पाठी गावरान आहेत.
हो, अशा पाटी इकडे ह्यांना दादा दादा
एक मिनिट थांबा, इकडं बांधतो.
चला चला चला. बघा, असे प्रकारचे असे असतात. घरगुती जे कोणाला पाळायचे असेल तर बारक्या पाटी घेऊन जाऊन त्यांना मोठं करून तर पुढं पुढं ब्रीडिंग 6 महिने 7 महिने परत हिटला इथे बकरी, तर तेव्हा तुम्ही क्रॉस करून बच्चे काढू शकता याचे. आणि व्यापाऱ्याकडं अशा पाटी भेटतात. बोला, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय?
आमचं नाव लोंढे.
कुठं आले?
घोडेगाव, घोडेगाव.
कुठून आले?
घोडेगाव, नेवासा घोडेगाव.
घोडेवाले. तुम्ही व्यापारी का शेतकरी?
येस, व्यापारी व्यापारी.
व्यापारी. काय रेटला मागितलं सकाळपासून?
हा.
सकाळपासून काय रेटला मागितलं आता?
आता हे मोठं बोकड सगळ्यात ते 4 ला मागते, काही मागते 2नी.
काय पट्टीने मागितलं म्हणजे काय?
सर सगळे का?
हा, सगळी.
सगळे 3नी 3.25नी मागतात.
मागतात का?
हो.
हा, म्हणजे घरगुती पायासारख्या पाटी आहेत का?
पाळण्यासाठी पाठी बोकड सगळे मिक्स आहे.
मिक्स आहेत का? एकदा तुमचा नंबर शेअर करा दादा.
घ्या नंबर.
सांगा नंबर.
9561 76 88 68.
हा. हा. ठीक आहे ठीक आहे. परत एकदा दादा सांगा रिपीट.
9561 76 88 68.
हा हा. हो. या दादांकडे अशी पाटी आहेत बघा पाळण्यासारखे. त्यांना कॉन्टॅक्ट करा, हे व्यापारी आहेत.
बोकड पण मिक्स आहे त्याच्यात.
हा.
नुसतं पाठी नाही, बोकड पण आहेत.
बोकड पण ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
म्हणजे सगळ्या पट्टी बोकड आणि पाटी 3.5.
बोकड पाट्या खात्रीशीर माल असतो आपल्याकडे एकदम.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद.
गावर हो.
ही तोतापुरी बकरी अशी मार्केटला येतात बकऱ्या, चांगल्या क्वालिटी. पंच बघा तोतापुरीचा, फुल पंच मध्ये बकरी.